कार्यकर्ते भिडलेले असताना नेत्यांचं मात्र एकत्र चहापान सुरू असल्याचं चित्र दिसून आलंय. निमंत्रण पत्रिकेतील नावाच्या मानापमान नाट्यावरून भाजपचे कार्यकर्ते आणि एमआयएमचे कार्यकर्ते हे आमने सामने आले होते. यावेळी खासदार Imtiyaz Jaleel आणि भाजपसोबत सत्तेत असलेले शिंदे गटाचे मंत्री संदिपान भुमरे आणि आमदार Sanjay Shirsat यांचं मात्र एकत्र चहापान सुरू होतं. तर भाजपचे आमदार प्रशांत बंब हे सुद्धा खासदार जलील यांच्या शेजारी बसल्याचं पाहायला मिळालं.
नाही नाही, ते काय हे देख बघा, हे आमचं काही राजनैतिक मतभेद असू शकतं आमच्यामध्ये, पण असं नाही आहे की आम्ही एकमेकांचे दुश्मन आहे, आम्ही एनिमीज आहे, असं काही नाही आहे. हे जे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते हे जे नारे लगावत आहे, तेही म्हणजे आमच्या जिल्ह्यातले आहे, ते आपल्या पार्टीचा एजेंडा हे फॉलो करत आहे. याचा अर्थ हे नाही आहे की आता मी यांच्या शेजारी कसं बसलं, यांच्या शेजारी कसं बसलं, माझं शेजारी जे आहे प्रशांत पण बसले होते भारतीय जनता पार्टीचा. एक वेगळी गोष्ट आहे. मुद्दा काय आहे हे महत्त्वाचा आहे.
चहा पान घेणं हा कार्यक्रम वेगळा आहे आणि मागणी करणं पत्रिकाचं नाव हा वेगळा विषय. त्याच्यामुळं संघर्षाचा आणि चहाचा काही संबंध नाही. विकासाच्या कामाला आम्ही सगळे एकत्र असतो, विरोधी असू द्या कोणी असू द्या एकत्र असतो, म्हणून चहा पाण्याचा वगैरे काही विषय नाही.